मोक्षाचे मार्ग नेमके कोणते, त्यासाठी जीवंतपणी कोणते उपाय करावे ते पाहूयात. मृत्यूपश्चात मोक्ष मिळवण्यासाठी जीवंतपणी कोणती काळजी घ्यावी ते मोक्षदा एकादशीनिमित्त जाणून घेणार आहोत. तर ही माहिती आपल्याला आवडली तर आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मोक्ष म्हणजे काय, तर सुटका. मग ती अनेक गोष्टींमधून असू शकते. नावडते ठिकाण, नावडती व्यक्ती, नावडते विषय, नावडते काम अशा नावडत्या गोष्टीतून स्वतःची सुटका झाली की तो क्षण आपल्याला मोक्षप्राप्तीचा आनंद देणारा ठरतो. मात्र अलीकडे अध्यात्म मार्गात जो मोक्ष आहे तो देखील सुटका करणाराच आहे. फक्त ती सुटका विषयांमधून, संसारातूनच नाही तर जन्ममृत्यूच्या फेयातून असते. आज 11 डिसेंबर रोजी मोक्षदा एकादशी, त्यानिमित्त मोक्ष ही संकल्पना सविस्तर समजवून घेऊ. आपण म्हणू की पुनर्जन्म कोणी पाहिलाय? जर पुनर्जन्माला कोणताही शास्त्रीय आधार नाही तर मोक्षाची कल्पनाच बाद ठरेल. तर याबाबत शास्त्र सांगते, आपल्या दृष्टीला दिसणारे न दिसणारे असे असंख्य जीवजीवाणू धरून एकूण 84 लक्ष योनी आहेत. त्या देहातून प्रवास करत आत्मा मनुष्य देहात येतो. मनुष्य देहातून आत्म्याची सुटका झाली तर आत्मा मुक्त होतो, म्हणजेच त्याला मोक्ष मिळतो. मात्र तसे झाले नाही तर तो पुन्हा 84 लक्ष योनीच्या दुर्धर प्रवासात अडकतो. एका जन्मात एवढी सुखदुःख, हालपेष्टा, न्यायन्याय सोसल्यानंतर कोणत्या जीवाला पुनश्च जन्म घ्यावासा वाटेल? ती कल्पना देखील असह्य होईल. म्हणून नरदेह हा मोक्षाचा मार्ग ठरवला आहे. भगवद्गीते भगवान श्रीकृष्णांनी सांगितले आहे, नैन छिंदंती शस्त्राणि नैन दहती पावकः चयन क्लेदयन्त्यापोन शोषती मारुतः. आत्मा अमर आहे, त्याला कोणतेही शस्त्र भेदू शकत नाही, मारू शकत नाही, जाळू शकत नाही, पुरू शकत नाही. आत्म्याला परमात्म्याशी संधान साधायचे असते. मात्र आपण एवढी पापे करून ठेवतो की आत्माला नाईलाजाने पुन्हा पुन्हा वेगवेगळा देह धारण करून क्लेशदायी प्रवास करावा लागतो. मोक्ष मिळवण्याचा सोपा मार्ग कोणता याबाबत सुप्रसिद्ध निवेदिका धनश्री लेले वर्णन करतात. मोहाच्या क्षणी दिलेला नकार म्हणजे मोक्ष. अतिशय सोप्या व्याख्येत त्यांनी मोक्ष शब्दाची व्याप्ती आणि उकल सांगितली आहे. मनुष्य अडकतो कारण तो मोहाला बळी पडतो. मात्र योग्य वेळी दिलेला एक ठाम नकार आयुष्याला कलाटणी देतो. तोच मोक्ष. मोक्ष मिळवण्यासाठी 5 गोष्टींचे पालन करावे. 1. हिंसा न करणे. 2. चोरी न करणे. 3. व्याभिचार न करणे. 4. खोटे न बोलणे. 5. मादक पदार्थाचे सेवन करणे. हे नियम वाचत असताना नकळत आपल्या मनात या नियमांशी आपले आचरण जुळते का हा विचार डोकावला असेल. कदाचित जाणते जाणतेपणी आपल्या हातून अनेक चुका घडल्या असतीलही. परंतु वेळ गेलेली नाही. या क्षणापासून वरील नियम आचरणात आणायचे असा ध्यास घेतला तरी मृत्यूच्या आधीच मोक्षप्राप्तीचा अर्थात वाईट गोष्टीत न गुंतल्याचा मनस्वी आनंद मिळू शकेल. आपल्या आचरणाची यादी स्वच्छ असेल तर मृत्यूपश्चात आत्मा देखील मुक्त होईल आणि त्याला मोक्ष मिळेल. मोक्ष मिळेल मिळेल याचा विचार न करता आपल्याला आपले वर्तन नेहमीच शुद्ध ठेवले पाहिजे. आपण रोज झोपतो आणि झोपून उठतो, हाही आपला पुनर्जन्मच आहे. कालच्या दिवसात आपल्या हातून काही पाप घडले असेल तर त्याचे ओझे आजच्या दिवशी आपल्या डोक्यावर राहील. त्याचे निवारण करण्यात आजचा दिवस वाया जाईल. म्हणून उद्याचा विचार न करता आपले वर्तमान शुद्ध ठेवा. कोणत्याही क्षणी आपल्याला इहलोकीची यात्रा संपवावी लागली तरी आपल्या नावावर कोणतेही गैरवर्तन नसेल, त्यामुळे आपसुकच मोक्षाचा मार्ग खुला होईल.